24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
MH 46 आम्ही एकत्र संघटनेची स्थापना आणि नामफलक अनावरण सोहळा. शेतकरी कामगार पक्षाच्या वाहतूक सेलचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्रभुदास भोईर यांच्या नेतृत्वाखाली कळंबोली RTO कार्यालयाशी संबंधित ड्रायव्हिंग स्कूल आणि वाहन प्रतिनिधी यांनी एकत्र येत एकोप्याने कार्यरत राहण्याच्या दृष्टिकोनातून MH 46 आम्ही एकत्र या संघटनेची स्थापना केली आहे. 7 मार्च रोजी कळंबोली RTO कार्यालयात नामफलक अनावरण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याच्या निमित्ताने श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. ड्रायव्हिंग स्कूलचे चालक, कर्मचारी, वाहन प्रतिनिधी, कार्यालयीन कर्मचारी आणि अधिकारी यांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. संघटनेचे समन्वयक म्हणून विवेक खाडिये आणि सुजित भगत काम पाहणार आहेत. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी निलेश धोटे आणि माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढली. माजी आमदार बाळाराम पाटील यांनी संघटनेच्या स्थापनेचे स्वागत केले आणि आगामी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच अद्ययावत RTO कार्यालय उभारण्यासाठी सहकार्य करणार असल्याचे आश्वासन दिले. प्रभुदास भोईर यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येण्याच्या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे आणि संघटनेला पुढील वाटचालीस शुभेच्छा दर्शवल्या जात आहेत.
24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.